लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी हद्दीतील चानोरी गावाजवळ काल रात्रीच्या सुमारास अथर्व एक्सपोर्टला भीषण आग लागल्याची घटना घडलेली आहे. आगीची वार्ता कळताच अग्निशमन दल तातडीनं घटनास्थळी दाखल झालेले होते. नाशिक महानगरपालिका, HAL तसेच एअरफोर्स, पिंपळगाव ग्रामपंचायतच्या अग्निशमन बंबाद्वारे आग आटोक्यात आणण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू होते. अथर्व एक्सपोर्ट या ठिकाणी द्राक्षाचे असलेले बॉक्स आणि क्रेट्समुळे आगीने काही क्षणातच रौद्ररूप धारण केलेले होते. आगीवर नियंत्रण आणण्यासाठी अग्निशमन दलाच्या जवानांकडून रात्री शर्थीचे प्रयत्न सुरू होते. तसेच रात्रीच्या सुमारास लागलेल्या आगीमुळे आगीवर नियंत्रण मिळवण्यात देखील अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. दरम्यान अथर्व एक्सपोर्टला लागलेल्या भीषण आगीत मोठे आर्थिक नुकसान झाल्याचा अंदाज देखील वर्तवला जात आहे. Azhar Qadri, Nashik news, Ozar.